भारतीय किनारपट्टीवर पुन्हा एकदा चक्रीवादळ धडकणार आहे. त्यामुळे किनारपट्टी भागातील सर्वसामान्य नागरिकांची धाकधूक वाढली आहे. सुरक्षेच्या पार्श्वभूमीवर प्रशासनाकडून सर्व काळजी घेतली जाते. प्रशासन गरज असेल त्या परिसरातील नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्याची शक्यता आहे. संभाव्य धोका लक्षात घेऊन नागरिकांची पूर्णपणे काळजी घेतली जाते. चक्रीवादळ, पाऊस आणि थंडी या सर्वच गोष्टींचा विचार करून प्रशासनाकडून नियोजन केलं जात असल्याची माहिती आहे. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार आज मध्यरात्रीपासून चक्रीवादळाचा वेग वाढणार आहे. या चक्रीवादळाचं नाव फेंगल असं आहे. बंगालच्या उपसागरात निर्माण झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्याचं आता चक्रीवादळात रूपांतर होत आहे. आज रात्री त्याचं रूपांतर चक्रीवादळात होईल. यावेळी वाऱ्याचा वेग साठ ते सत्तर किलोमीटर प्रति तास इतका असणार आहे. हे चक्रीवादळ वेगानं पुढे सरकत पुढच्या दोन दिवसांनी श्रीलंकेच्या किनाऱ्यावर समांतर स्पर्श करत तामिळनाडूच्या दिशेनं जाणार आहे. त्यामुळे देशातील अनेक राज्यांमध्ये मुसळधार पावसासह वाऱ्याचा वेग वाढण्याचा अंदाज आहे. तामिळनाडू, आंध्र प्रदेश, यनम आणि रायलसीमा या भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडणार असल्याचा अंदाज आहे. येत्या तीस नोव्हेंबर पर्यंत म्हणजेच आजपासून चार दिवस पावसाचा हाहाकार सुरू राहणार असल्याची शक्यता आहे. विजांचा कडकडाट आणि ढगांच्या गडगडाटासह पाऊस पडणार आहे. अंदमान निकोबार इथं तीस नोव्हेंबरला मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज आहे. बातमी सविस्तर पाहूया. त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. बंगालच्या उपसागरात कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झालंय. या कमी दाबाच्या क्षेत्राचं रूपांतर वादळात झालंय. हे वादळ कालपासून दहा किलोमीटर प्रति तासाच्या वेगानं पुढे सरकत आहे, पण पुढच्या सहा तासात त्याचं रूपांतर मोठ्या चक्रीवादळात होण्याचा अंदाज आहे. सध्या ते श्रीलंकेच्या किनाऱ्याजवळ जात आहे. पुढच्या दोन दिवसात ते तामिळनाडूच्या किनाऱ्यापर्यंत पोहोचण्याचा अंदाज आहे. त्यामुळे तामिळनाडूत वातावरण खराब होण्याची शक्यता आहे. तिथं पुढचे तीन ते चार दिवसात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. या वादळाचा महाराष्ट्रावर काही परिणाम पडेल का हे आत्ताच सांगणं कठीण आहे, पण महाराष्ट्रात यामुळे तापमानाचा पारा घसरण्याचा अंदाज आहे. त्यामुळे राज्यभरात थंडी वाढण्याची शक्यता आहे.